हिंगणा रोडवरील कासारखेड शेतशिवारात बिबट्या दिसल्याची घटना शनिवारी दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळच्या दरम्यान उघडकीस आली आणि सर्वत्र एकच खळबळ उडाली. अखेर त्या बिबट्याच्या पिलाला दुपारी 2:30 वाजता रेस्क्यू करण्यात आलं. तसेच अकोला वन विभाग व बुलढाणा वन विभागाच्या जलद प्रतिसाद युनिटला यश आले आहे. तालुक्यात पारस, कळंबा, कसुरा, डोंगरगाव, लोहारा, कवठा, बहादुरा, काझीखेड, बटवाडी, चिंचोली, वाडेगाव, तामशी, कान्हेरी या भागात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्या वावरत असल्याने काही शेतकऱ्यांना त्या बिबट्याचे दर्शनही झाले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी सातरगाव येथील 21 वर्षीय युवक बिबट्याने हल्ल्यात जखमी झाल्याची घटना घडली. अशातच बाळापूर हिंगणा रोडवरील कासारखेड शेत शिवारात कुटार उचलण्यासाठी गेलेल्या एका शेतकऱ्याला बिबट्या आल्याचे निदर्शनास आले आणि ही बातमी वाऱ्यासारखी बाळापूरसह हिंगण्यात पोहोचली. त्यावेळी काही शेतकऱ्यांनी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक रौंदळे यांना बिबट्या तारेत अडकल्याची माहिती दिली. तसेच त्यांनी तात्काळ याबाबत वन विभागाला माहिती दिली आणि बिबट्याला पकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे त्यांनी सांगितले. त्यावेळी अकोला वन विभागाने लगेचच घटनास्थळी धाव घेतली, तेव्हा बघ्यांची एकच गर्दी जमली होती. मात्र तेव्हा पाहणी केली असता वन विभागाला 1.5 ते 2 वर्षाचे बिबट्याचे पिल्लू शिकाऱ्याने लावलेल्या डुकराच्या शिकंजात फसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी बिबट्याला जिवंत पकडण्याचे ठरवले. मात्र अकोला वन विभागवाल्यांनी बराच वेळ घेतला आणि त्यामुळे लोक ओरडू लागली होती. त्यानंतर त्यांनी जाळी टाकून पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र बऱ्याच तासापासून शिकंजात फसलेला खवळलेल्या बिबट्याने वनरक्षक मुंडे यांच्या अंगावर झडप घातली आणि त्यांची मांडी पकडली. त्यात त्यांनी जोराने बिबट्याला धक्का दिला आणि ते बिबट्याच्या तावडीतून सुटले. त्यावेळी लोक घाबरून सैरावैरा पळू लागली. अखेर शेवटी बुलढाणा येथील वन विभागाचे जलद प्रतिसाद युनिट बोलवण्यात आले आणि त्यांनी उपस्थितीत डॉक्टरांच्या सल्ल्याने निशाणा साधून डॉट म्हणजे इंजेक्शन मारून बिबट्याला बेशुद्ध करून रेस्क्यू करत पिंजऱ्यात टाकून नेले. त्यानंतर शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. मात्र बाळापूर तालुक्यात बिबट्या आणि तिचे 2 पिल्लं वावरत होते. त्यातील एका पिल्लाला पकडण्यात जरी यश आले असले तरी मात्र अजूनही बिबट्या आणि त्याचं एक पिल्लू वावरत असल्याचं शेतकरी बोलतायत. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, बाळापूर, अकोला.